नमस्कार प्रेक्षकांनो, कमळी या मालिकेमध्ये आपल्याला जबरदस्त भाग पाहायला मिळणार आहे. तर प्रेक्षकांनो, आता कामिनी कमळी या मालिकेमध्ये सरूच्या माघार असते ती म्हणजे कामिनी. त्यामुळे आता सरूला खूप चिंता वाटत असते की आता कामिनी माझ्या घरापर्यंत पोहोचली तर ती माझ्या मुलीपर्यंत सुद्धा पोहोचू शकते. म्हणून आता सरू विचार करते की आपल्याला काहीही झालं तरी आपल्याला मुंबईला जावं लागणार. ती वर्षाला बोलते, वर्षा आता मी इथं नाही थांबू शकत गं. माझं मन मला सतत सांगते की आता ही रागिनी आणि कामिनी माझ्या घरापर्यंत पोहोचल्या तर ह्या माझ्या कमळीपर्यंत नक्कीच पोहोचतील. आता मला काही करून सिद्धटेक सोडून आता मुंबईला जावंच लागणार. तर वर्षा बोलते, हो सरू, तू जे बोलतेस ना ते ठीकच बोलते. तू आता सिद्धटेकवरून कमळीला भेटण्याकरता मुंबईला जा आणि कमळीला घेऊन इथं ये. तर आता प्रेक्षकांनो, सरू एका टेम्पोमध्ये बसायला जाते. तर आता वर्षा बोलते, काळजी घे आणि ती बाई आली तर तिला इथून वाटून वाटी लावते मी, तू तिची चिंता करू नको, माझ्याबद्दल काहीही सांगू नको असं गौरी बोलते. मी जे तुला अठरा वर्षापूर्वी सत्य सांगितलं ते कोणालाही कळू नये. वर्षा मला वचन दे असं वर्षा जोडून वचन घेऊन आता सरू टेम्पोत बसते आणि मुंबईला जाण्याकरता निघते. तर आता प्रेक्षकांनो, सरू मुंबईला जाते तेव्हा मात्र तिला काहीच कळत नाही की आता कुठं जायचं. कारण जेव्हा सरूने अठरा वर्षापूर्वी मुंबई सोडली होती तेव्हा मात्र ती मुंबई वेगळीच असते, आताची मुंबई तर मात्र वेगळीच असते. तर आता सरूला काहीच कळत नाही की नेमकं काय करावं. तर आता सरू उपाशी तापाशी असते, कारण सरूचे पैसेसुद्धा कामिनीने जाळलेल्या घरात जळून गेलेले असतात. सरू फक्त एका कमळीचा, तिचा फॅमिली फोटो आणि राजनचा आणि तिच्या लग्नाचा फोटो घेऊन मुंबईत आलेली असते. आता मात्र प्रेक्षकांनो, सरूला वाटते की सर्व काही बदललं तरी देवी आईचं मंदिर मात्र बदललं नसेल असं ती मनातच बोलते. आता काही न खाल्लेली सरू भर उन्हात रस्त्याने देवी आईचं मंदिर शोधत निघालेली असते मुंबईत, जिथं राजन आणि ती सतत भेटायची आणि कमळीचं नामकरणसुद्धा त्याच मंदिरात राजनने केलं होतं आणि गौरीने केलेलं होतं. त्या मंदिरात आता सरू निघालेली असते. तर आता वाटेवर सरूला चक्कर येतात आणि चक्कर येऊन सरू मंदिराच्या बाहेर पडते. मात्र आता सारी मंडळी जमलेली असते. ते नेमकं सरूला काय झालेलं आहे, ही बाई कोण आहे, कुठून आली आणि अशी का बरं रस्त्यात पडली, हिला चक्कर आली असावी असं ते सर्व आपसात बोलतात. सर्व मंडळी जमा होतात आणि तेवढ्यातच ऋषी मंदिरातून बाहेर येतो आणि बोलतो की इथं हे एवढे लोक का जमा झालेले आहे, काय झालं असणार. तर आता मात्र ऋषीला तिथं एक बाई पडलेली दिसते चक्कर येऊन. तर आता ऋषी लगेच त्या बाईला मांडीवर घेतो आणि बाजूला वा, हे काय तुम्ही सर्वजण जमा करत जमा झालेले, आपण कोणी तिला उचलत नाही आहे, त्या काकूंना बघा तरी नेमकं काय हवं आहे काय नाही, हे एक तुमची माणुसकी. अरे मंदिराबाहेर पडलेल्या एका बाईला आपण उचलू शकत नाही तर या मंदिरात येणं पासून काय आपला फायदा, असं सगळ्यांना जा विचारतो ऋषी आणि त्या बाईला आपल्या मांडीवर घेतो. तर आता एक लगेच लहान मुलगी तेवढ्यात ऋषीला पाणी आणून देते. तर आता ऋषी लगेच सरूच्या चेहऱ्यावर पाणी शिंपडतो आणि तिला पाणी पाजतो आणि मोठ्या प्रेमाने तिला उठवतो आणि बोलतो, काकू कुठून आल्या तुम्ही आणि इथे कसं काय, तुम्हाला चक्कर येत आहे का, तुम्ही कोणाला शोधता का, तुम्ही मुंबईत नवीन आहात का, माझं नाव सरू आहे असं ती ऋषीला सांगते आणि मी मुंबईत नवीन आहे आणि मी माझ्या मुलाला शोधण्यासाठी इथं आलेले आहे आणि माझी मुलगी मला मिळाली की मी लगेच इथून जाईल. साहेब तुमच्याकडे काही काम असेल तर सांगा मला, काम करून स्वतःचा पैसा कमवून स्वतःचा दोन वेळ जेवणाची वेळ मी या मुंबईत भागू शकेल असं काहीतरी मला काम द्या हो साहेब. तुम्ही मला चांगले वाटले, तुम्ही मला सर्वात चांगले वाटले, तुमच्याकडे काही काम असणार तर मला सांगा असं ती ऋषीला वारंवार बोलते. तर आता सरूला ऋषी म्हणजे ऋषी बोलतो की हो काकू तुम्ही माझ्या घरी चला, तुम्हाला काय काम जमते. त्यावर सरू बोलते, मी तुम्ही सांगाल ते काम करणार, स्वयंपाकसुद्धा करू शकते, तुमच्या घरचे भांडीसुद्धा घासू शकते, माझी मुलगी होईल फक्त मला मुलगी मिळेपर्यंत मला काम द्या, खूप उपकार होतील बघा. तर आता ऋषी बोलतो, काकू उपकाराच्या उपकार अशा गोष्टी नका बोलू हो, तुम्ही माझ्यासोबत चला, तुमच्या घरात जे काही काम असतील ना ते करू शकते. तर आता प्रेक्षकांनो इकडे ऋषी सरूला घेऊन आपल्या घरी जातो. तर आता सरूला घेऊन आपल्या घरी गेल्यानंतर नयनतारा बोलते, ऋषी हे कोणाला तू घेऊन आला सोबत, आता असं तू रस्त्यावर प्रत्येक चक्कर आलेल्या माणसाला तू घरी घेऊन येशील का? अरे मान्य आहे मला तुझं दुसऱ्यांसाठी खूप मन दुखतं, पण असं प्रत्येक माणसाला आपल्या घरात आणणं ठीक नाही रे ऋषी. तर आपण असं कोणत्याही रस्त्यावरतील माणसावर विश्वास नाही ठेवू शकत. आपण माहिती आहे ना तुला आपलं स्टेटस तरी काय आहे. तर आता मात्र नयनताराचा हात हातात घेऊन ऋषी बोलतो, आई हे काकू खूप गरजू आहे ग आणि हे तिच्या मुलीचा शोध घेण्यासाठी मुंबई आलेले आहेत आणि ह्या ह्या बाई खूप छान आहेत ग, ह्या काकूचा स्वभाव मला छान वाटला. तर आता तू प्लीज माझ्यासाठी हिला काही ना काही घरातील कामं दे, या काकूला सर्व काही जमते बघ. तर आता नयनतारा बोलते, ठीक आहे ऋषी, पण या बाईनं काही वेडं वाकडं माझ्या या घरात केलं ना तर मी हिला सोडणार नाही आणि तुला पण. फक्त तू एवढ्या विश्वासानं मला बोललास त्यामुळे मी हिला इथं आपल्या घरी ठेवून घेते आणि तसंही मला एका कुकची जरूरत आहे, मला एक कुक पाहिजेच होता. तर आता हिला काही दिवस आपल्या घरात एका स्वयंपाकवालीचं काम दे. तर आता ऋषी बोलतो, काकू माझी आई ना तुम्हाला स्वयंपाक जमते ना? तर आता सरू बोलते, हो जमते साहेब मला, तुम्ही म्हणाल त्या प्रकारचा स्वयंपाक मी करू शकते. तर आता ऋषी हा लगेच राधिका वहिनीला आवाज देते आणि रा सरूसोबत भेटवते. तर आता सरू प्रेक्षकांना बोलते की राधिका बोलते, काकू तुम्ही माझ्यासोबत चला, जिथं सर्वंट क्वार्टर आहेत ना त्या त्यामध्ये तुमची राहण्याची सोय मी करते आणि त्यासोबतच तुम्हालासुद्धा एक रूम त्या सर्वंट क्वार्टरमध्ये देते. तुम्ही लगेच तिथं सामान ठेवून द्या आणि लगेच फ्रेश व्हा आणि थोडं काहीतरी खाऊन घ्या बरं का. आणि आज संध्याकाळपासून तुम्ही कामावरती येऊ शकता, म्हणजे माझ्या घरातला स्वयंपाक तुम्ही करू शकता. आता सरू बोलते, होय मॅडम मी नक्की करणार, लई उपकार झालेत बघा तुमचे. तर आता प्रेक्षकांनो, सरी ही जिथं सर्वंट राहतात तिथं मात्र आपला फॅमिली फोटो एका टेबलवरती ठेवून देते आणि थोडा आराम करते. मात्र आराम करत असतानाही सरू सतत चिंता करत असते की माझी कमळी कशी असणार, आता रागिनी तर पोचणार नाही ना, मी मुंबईत आलेले तर आहे, त्या बाईला माहिती पडलं तर, अशी खूप चिंता खूप विचार सरू करत असते. तर प्रेक्षकांनो, आता संध्याकाळची वेळ असते, इकडे आता कमळी येत असते ती म्हणजे राधिकाच्या मुलीला डान्स शिकवण्यासाठी. तर आता कमळी ही नयनतारा घरात नसताना ऋषीच्या घरी येते. तर आता ऋषी बोलतो, काय कॅप्टन ठीक आहेस ना? तर आता मला तुम्हाला कॅप्टनच बोलावं लागणार आहे, आता तुम्ही चॅम्पियन झालेला आहात कबड्डीच्या. तर आता कमळी बोलते, नाही हो सर, असं काही नाही, सर्व तुमच्यामुळेच घडून आलं बघा. तर आता तेवढ्यातच राधिकाच्या रूममध्ये कमळी ही राधिकाच्या मुलीला डान्स शिकवायला जाते. तर आता तेवढ्यात डान्स शिकवत असताना मात्र राधिकाच्या मुलीला ठसका म्हणजे खोकला येतो. तर आता राधिका बोलते, काय झालं बाळा, काय झालं तुला? तर आता राधिका बोलते की सरू काकू पाणी घेऊन या बरं. तर आता प्रेक्षकांनो, सरू लगेच पाणी घेऊन येते. तर आता सरू जेव्हा पाणी घेऊन येते तेव्हा राधिकाच्या मुलीसाठी, तेव्हा मात्र आता कमळी आणि सरू समोरासमोर आलेले असतात. मायलेकीची खरोखरच प्रेक्षकांनो खूप दिवसांनी हृदयस्पर्शी इथं भेट झालेली आहे, मालिकामध्ये आपल्याला बघायला मिळणारच. तर आता मात्र कमळीला ऋषी सरांच्या घरा पाहून सरूच्या पायाखालची जणू जमीनच सरकते. तर सरू बोलते, कमळी कमळी बाळा तू इथं काय करतेस, तू कशी आहेस गं? तर आता कमळी बोलते, आई तू इथं काय करते आणि तू सिद्धटेकवरून ऋषी सरांच्या घरी काय करतेस गं? तर आता राधिका बोलते, तुम्ही दोघे एकमेकींना ओळखता? तर आता कमळी रडतच बोलते, हो राधिका वहिनी ही माझी आई आहे. आणि लगेच कमळी सरूला मिठीत घेते आणि मी हे तर सिद्धटेकला होते. तर आता मात्र सरू घडलेला सर्व प्रकार सांगते की कसं रागिणीने तिचं घर जाळलेलं आहे, कामिनीनं तिचं घर जाळलेलं आहे. तर आता सर्व जो काही भूतकाळ असतो ना प्रेक्षकांनो, तो आता राधिका समोर सरू सांगते कमळीला, कारण अठरा वर्षापासून कमळीला तिनं तिच्या वडिलापासून दूर ठेवलेलं असतं. त्यामुळे आता सरूला खूप खूप पश्चाताप वाटतो आणि ती कमळीला जे काही घडलेला सर्व प्रकार सांगते. तर आता राधिकाच्या सुद्धा लक्षात आलेलं असतं की कमळीची आई ही सरू आहे, तर हीच कमळीची आई आहे. तर प्रेक्षकांना आता लगे सर्वंट रूममध्ये सरू धावतच जाते आणि कमळी बोलते, आई कुठं चाललीस? तर आता कमळीच्या चेहऱ्यावर मोठ्या प्रेमानं हात फिरून सरू बोलते, बाळा तू इथं थांब, मला तुला काहीतरी दाखवायचं आहे. तर आता जो राजनचा आणि सरूच्या लग्नाचा फोटो सरूकडे असतो ना, तो आता सरू घेऊन येते आणि हे बघ, हेच तुझे वडील आहेत असं ती कमळीला सांगते. मला माफ कर, मी अठरा वर्ष झाले तुला तुझ्या वडिलांपासून दूर ठेवलेलं आहे आणि त्यांनासुद्धा तुझ्यापासून मी खूप मोठं पाप केलेलं आहे, मला माहिती आहे गं बाळा, पण मी फक्त तुझा जीव वाचवण्यासाठी हे सर्व केलेलं आहे. प्रेक्षकांनो, तर आता कमळी आणि राधिका मात्र एकमेकींकडे बघून थक्क होतात की राजन काका माझे वडील आहेत. राजन काका, राधिका बोलते की कमळी तू राजन सरांची मुलगी आहेस, मोठी मुलगी आहेस, म्हणजे अन्नपूर्णा आजींची, जी अन्नपूर्णा आजी अठरा वर्षापासून ज्या मुलीला शोधत होत्या ती मुलगी तू आहेस कमळी. आता तर खरं मला विश्वासच होत नाही. तर आता मात्र कमळीला खूप आनंद होत असतो की आज अठरा वर्षानंतर तिच्या आईचा आणि तिच्या वडिलांचा फोटो कमळीला दाखवलेला असतो. ते ऐकून मात्र प्रेक्षकांनो कमळीला खूप आनंदित होते आणि लगेच राधिकाला आणि तिच्या आईला मिठी मारते. तर आता कमळी बोलते, आई तू एवढ्या दिवसापासून माझ्यापासून हे सर्व का लपून ठेवलं गं? तर आता सरू बोलते, बाळा मला तुझ्यापासून तुझ्या वडिलांचं हे सत्य नव्हतं लपवून ठेवायचं, पण मी तुला काय सांगितलं होतं की हट्ट केला असतास तू मला तुझ्या वडिलांना भेटण्याचा आणि मला नव्हतं तुमच्या दोघांची भेट भेटू द्यायचं तुम्हाला, कारण तुझ्या जीवावरती ती बाई उठली होती आणि ती साधी सोपी बाई नाही आहे गं, ती खूप भयानक बाई आहे, म्हणून मी तुम्हा दोघी दोघांची भेट नाही घडवून शकलो. मात्र आता यासमोर मी अशी चूक करणार नाही. आता त्या बाईच्या विरोधात जाऊन मी तुला तुझ्या वडिलांना भेटवणार म्हणजे भेटवणार. तर कमळी म्हणून मला तुझ्या वडिलांची तुला भेट घडवून आणायची आहे. तर प्रेक्षकांनो आता राधिका बोलते, मग उशीर कशाला? तर आता राधिका लगेच ऋषीला कॉल करून रूममध्ये बोलावते आणि घडलेला सर्व प्रकार ऋषीला सांगते. तर आता ऋषी लगेच राजनला कॉल करते प्रेक्षकांनो आणि राजनला सांगते की राजन काका तुम्ही अर्ध्या तासात मला देवी आईच्या मंदिरात भेटा, तुमच्या कुलदैवताच्या मंदिरात मला भेटा. कशाला? आता राजन बोलतो, कशाला ऋषी, काय झालं? तर आता ऋषी बोलतो, तुम्ही काहीही मला विचारू नका, फक्त अर्ध्या तासाच्या आत मला तुमच्या कुलदैवताच्या मंदिरात येऊन भेटा आणि कोणाला काहीही सांगू नका, असं ऋषी राजनला बोलतो. तर प्रेक्षकांनो ऋषीला राजन बोलतो, ठीक आहे मी येतो. तर आता प्रेक्षकांनो इकडे कमळी, सरू, राधिका ह्या सर्वजणसुद्धा कुलदैवताच्या मंदिरात जातात. तर आता सरू एका बाजूला उभी असते, तेवढ्यातच राजन तिथं येतो आणि बोलतो की काय झालं ऋषी, एवढा अर्जंटली मला इथं का बोलावलं तू आणि देवी आईच्या मंदिरात काय झालं, काही प्रॉब्लेम तर झाला नाही ना? तर ऋषी बोलतो, नाही नाही काका, आज मी तुम्हाला देवी आईच्या मंदिरात याच्यासाठी बोलावलं की आज तुमच्या आयुष्यातील सर्वात सुंदर दिवस आहे, म्हणून मी तुम्हाला या चांगल्या दिवसाची सुरुवात देवी आईच्या मंदिरात व्हावी अशी माझी इच्छा होती, म्हणून मी तुम्हाला इथं बोलावलेलं आहे. तर प्रेक्षकांना आता सरू लगेच राजनच्या समोर येते. हेच ते सरप्राईज आहे काका, असं ऋषी राजनला बोलते. तर आता सरू जशी समोर येते तसं राजनच्या डोळ्यामधून भराभरा अश्रू येते आणि सरूचा हात हातात घेऊन राजन बोलतो, सरू तू इथे काय करतेस? मी सगळं सिद्ध टेक पालटं घातलं ग तुला शोधत शोधत आणि तू आज मला मुंबईत भेटलीस. कुठं होतीस ग तू एवढा दिवस आणि माझी मोठी मुलगी कुठं आहे? आता जेव्हा राजन बोलतो की माझी मुलगी कुठं आहे तेव्हा सरू लगेच कमळीच्या दोन्ही खांद्यावर आपले हात ठेवून बोलतो की राजन मला माफ करा, अठरा वर्ष झाली मी तुमच्या मुलीपासून तुमच्या मुलीला आणि वडिलांना एकमेकापासून दूर ठेवलं, पण आता नाही. असं करून तो ते त्रिकोणी कुटुंब प्रेक्षकांनो एकत्र आलेलं असतं. त्या तिघांनीसुद्धा एकमेकांना मिठी मारलेली असते. तर आता प्रेक्षकांनो पुढे आपल्यासाठी खूपच जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे, कारण आता हे त्रिकोणी कुटुंब तर एकत्र आलेलं आहे, पण मालिकेमध्ये आपल्याला खूप भयानक वळण पाहायलासुद्धा मिळणार आहे. कारण आता जेव्हा कामिनीला हे सत्य माहिती होणार की कमळीच ही राजनची आणि गौरीची मुलगी आहे, तेव्हा मात्र कशी ती रिॲक्ट करणार आणि कमळीपर्यंत जेव्हा तिच्या आजोबाचं सत्य आता येणार तेव्हा मात्र कमळीला नेमका धक्का कसा बसणार. आणि आता सुद्धा आपल्या अन्नपूर्णा आजीला तिची मोठी नात मिळालेली आहे हे सुद्धा आपल्याला या मालिकेमध्ये पाहायचं आहे. त्यासाठी अशाच अपकमिंग ट्विस्टसाठी प्रेक्षकांनो माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि प्लीज व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. जय गजानन माऊली.